रामकृष्ण हरी. दिंडी दिंडी निघाली आहे. सकाळची वेळ आहे. पळसदेवरून वनगडीकडे प्रस्थान होते आहे. सकाळची वेळ आहे. रामकृष्ण हरी माऊली. श्री क्षेत्र आळे रेडेश्वर समाधी ते पंढरपूर दिंडी निघालेली आहे. दिंडीचा 11वा दिवस आहे. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी माऊली. रामकृष्ण हरी माऊली. रामकृष्ण हरी माऊली. माऊली रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी माऊली. माऊली रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी माऊली. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी माऊली. रामकृष्ण.